मार झाडू, मार झाडू मार. गुड मॉर्निंग गाय. सकाळचे वाजले आहेत आठ आणि परी मारते झाडू. कसं मारायचं आहे बघ, हे पकड इथं, असं कर, धर, हं, मार झाडू. थांब इकडेच थांब, थांब, येऊ नको, थांब, ये म्हणल्यावर ये. हा थांब. तुला कसं दिसलो मी? हे? तुला क- कसं दिसलो मी? आणि मी तर तिथे गेलतो की. हे. चलो आलू ले लो. काय वय आ काय ते गाडी गाडी ये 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 इकडे ये ये. पडली. इकडे आण, इकडे इकडे ह्या साईडला ये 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 इकडे ये. या, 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 या. ए जुट्टी काढालीस काय? कुठं आहे जुट्टी? कुठं आहे जुट्टी? हा ऐ थर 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 ऐ ऐ, काय हे जुट्टी काढायला
टेन्शन आहे जरा.
टेन्शन आलंय काय? ए टेन्शन ए ऐ. खातो डोकं खातो. गेली लाईट. अरे
आईस्क्रीम आणजा, आईस्क्रीम आणजा. उठ, चल उठ उठ, हा, चल उठ पटकन, चल चल तिकडे. हा ये बा. पडत पडते पडते.
ए
या इकडे, इकडे ये, आण दे, चल इकडे ये. अलीकडे ये, चल इकडे ये. पळून चल याला.
पकड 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 तिला. पकडा पकडा पकडा.
हा, ये. पळून चल, घेऊन पळून चल मला. उठ उठ उठ, ते आण जाऊ. उठ ना, उठ उठ पटकन उठ. ते मांजा, आईस्क्रीम आणजा.
जा जा.
हा, चला पळा. हा इकडे ये. हे पैसे कोणाचे आहेत पैसे? हे बघ चाबी.
नुसतंच चालली टेन्शन.
आता ये घे.
मला आणले बरोबर चालली ना.
आणून देते काय? मित्रांनो, नांदेडचं railway station, Hazur Sahib Nanded railway station. नांदेडमध्ये पाऊसच पाऊस, खतरनाक. आपलं आगमन झाले आहे नांदेडमध्ये. Vlog बनवतो vlog मी. तर मित्रांनो, आलोय आपण नांदेडमध्ये आणि आल्यापासून पाऊसच पाऊस आहे भरपूर. आज दिवसभर घरात होतो, अजून चार दिवस पाऊस आहे कंटिन्यू. ऑरेंज अलर्ट दिले ना नांदेडला, तीन दिवस, तीन चार दिवस, तीन चार दिवस कंटिन्यू सकाळपासून पाऊस आहे नांदेडमध्ये, खतरनाक. वॉटरप्रूफ मोबाईलचा हा फायदा आहे, किती पण पाण्यात वापरा मोबाईल, <laughs> काय होणार नाही. <laughs>